पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद आता देशपातळीवर उमटू लागलेत. या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी CID चौकशी करण्याची घोषणा केली आहे. दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी हे प्रकरण संसदेत उपस्थित केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सोमवारी लोकसभेत या विषयावर लक्ष वेधलंय. बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व मारेकऱ्यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी त्यांनी सोमवारी लोकसभेत केली. खासदार बजरंग सोनवणे यांनी लोकसभेत बोलताना सोमवारी म्हटलं की बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही. माझ्या मतदारसंघातील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या झाली आहे. त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळायला हवा असं खासदार सोनवणे यांनी सांगितलंय. त्यांनी या संदर्भात गृहमंत्री अमित शाह यांची सुद्धा भेट घेतली होती.
सोनवाने जी.
धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदया, thank you, मुझे बोलने के लिए मौका दिया. मैं बीड जिले से, Maharashtra से बात कर रहा हूँ. मेरे जिले के अंदर कानून सुव्यवस्था न रह गई, इसी के वजह से एक मेरा संतोष देशमुख नाम का एक सरपंच था, वो सरपंच को उठा के जाके किडनैपिंग किया और उसका मर्डर किया है. वो मर्डर के बारे में हमने बहुत बार आपसे इसमें मांग की है कि उसके लिए पूरी तरह से जांच हो जाए और उसके जो खूनी है उसको फांसी की शिक्षा हो ही जाए. इसीलिए आप सदन से रिक्वेस्ट करता हूं कि ये संतोष देशमुख के लिए न्याय मिलना चाहिए. यही मेरी रिक्वेस्ट है आपको. Thank you.
धन्यवाद.